तर बीडमधनंच आणखीन एक महत्त्वाची बातमी. बीडच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे माजलगावचं धरण 92% भरलंय. धरणाच्या 3 दरवाजातनं 5919 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक पाहून विसर्ग कमी किंवा जास्त करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रशासनानं सिंदफणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. 92% माजलगावमधलं हे धरण भरलेलं आहे, मात्र सिंदफणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तिकडे वर्ध्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अप्पर वर्धा धरणाचे 7 दरवाजे उघडण्यात आले. त्यामुळे वर्धा नदीला पूर आलाय. धरणाचे 7 दरवाजे 20 सेंटीमीटरनं उघडलेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. अप्पर वर्धा धरणाचे हे 7 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. केवळ 20 सेंटीमीटरनं हे दरवाजे उघडलेले आहेत, मात्र तरीही पाण्याचा जोर पाहता नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावं अशा सूचना यावेळी करण्यात आल्या. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. शिवानी टाकळी या प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभर जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे या प्रकल्पाच्या 5ही दरवाजातनं शिवना नदी पात्रामध्ये जवळपास 2070 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे खबरदारी म्हणून नदीकाठच्या 12 गावांना सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. जिल्ह्याच्या काही भागामध्ये मागील काही दिवसांपासून जोरदार पाऊस होतोय.